पाच लाखांची औषधं खाऊन बरा न झालेला आजार एका रस्त्याच्या कडेला उगणाऱ्या वनस्पतीनं बरा झाला. ऐंशी वर्षाच्या आजोबांच्या हृदयातले सर्व ब्लॉकेज एका रात्रीत गळून पडले. रक्ताच्या गाठी वितळल्या. त्यांचं मोडलेलं पायाचं हाड दोन दिवसात असं जुळलं की डॉक्टर चकित झाले. एका ऐंशी वर्षाच्या आजोबांचा एक असा नवीन शोध की जो पाहून औषधांच्या कंपन्या हादरल्या. आजोबांनी अशी वनस्पती शोधली की जी महाराष्ट्रात रस्त्याच्या कडेला कुठे उगवते, पण या वनस्पतीचा उपाय त्यांनी असा बनवला की औषधाच्या कंपन्या करोडो रुपये देऊन ते घ्यायला तयार आहेत. पण बाबा म्हणाले, मी हा उपाय फुकट वाटणार. बाबांचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक. महाराष्ट्रात रस्त्याच्या कडेला कुठेही पावसाळ्यात उगणारी एक अशी भाजी, एक अशी वनस्पती जिचा बाबांनी असा उपाय बनवला की जी जर एकदा खाल्ली तर तुम्हाला कोणताच आजार होत नाही. मोडलेलं हाड काही क्षणात जुळतंय, रक्तातल्या गाठी वितळून जातात, ब्लॉकेजेस नाहीसे होतात, पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत कोणताही आजार होत नाही. या औषधाची माहिती बाहेर आल्यानंतर काही औषध कंपन्यांनी ऐंशी वर्षाच्या एकनाथरावांना संपर्क साध, तुम्हाला कोटी रुपये देतो, हे औषध आम्हाला द्या. पण बाबांनी ते औषध दिलं नाही आणि त्याचीच माहिती आज व्हिडिओमध्ये आपण देतो. शून्य रुपये खर्चात आयुष्यभर निरोगी राहायचं असेल, कोणताच आजार होऊ द्यायचा नसेल, मोडलेलं हाड काही क्षणात जोडायचा, तर कृपया हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. ही गोष्ट आहे साताऱ्याच्या एका छोट्याशा गावात राहणाऱ्या एकनाथराव आजोबांची. वय ऐंशी वर्ष. एकेकाळी गावातले सगळ्यात मेहनती शेतकरी म्हणून त्यांची ओळख होती. पण जसं जसं वय वाढलं, दोन वर्षापूर्वी त्यांना आजारपणांनी पुरतं ग्रासलं होतं. चालताना धाप लागायची, गुडघ्यातून असह्य कळा यायच्या, रक्तदाब वाढलेला, शुगरनं तर त्यांना हैराण करून सोडलं. शहरातल्या मोठ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवून झालं, लाखो रुपयांचा खर्च केला. मुलांनी कर्ज काढून आजोबा म्हणून पाच लाख रुपयाचा खर्च केला होता, पण आजार काही केल्या बरे होत नव्हते. उलट औषधांच्या साईड इफेक्टमुळे चक्कर येणं, थकवा येणं, नवीनच त्रास सुरू झाले होते. डॉक्टर आता म्हणू लागले, आता वय झाले, एवढं तर सहन करावंच लागेल. पण एकनाथराव हे नेहमी प्रयत्नशील होते, ज्यांनी आयुष्यात अनेक प्रयोग केले होते. पण त्यांचा हा जो प्रयोग होता, जो एका रस्त्याच्या कडेला उगणाऱ्या एका मामूली भाजीपासून, एका वनस्पतीपासून ते असं औषध बनवणार होते की संपूर्ण देशातल्या औषध कंपन्यांमध्ये एक खळबळ उडणार होती. दोन वर्षापूर्वी डॉक्टर डायरेक्ट म्हणाले की आम्ही हात टेकले आहेत. एकनाथरावांनी पण हार मानली नव्हती. ते म्हणाले होते, मी एक दिवस असं काहीतरी शोधीन की ज्याने संपूर्ण देशामध्ये एक आश्चर्याचं वातावरण निर्माण होईल. त्यांनी त्यांच्या पूर्वजांना सांगितलेलं वचन दिलं होतं की मी शंभर वर्ष जगणार आहे आणि निरोगी जगणार आहे. पण वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी त्यांना आजारांनी ग्रासलं होतं. त्यांना वाटलं होतं दोन वर्षात आपलं काहीतरी संपेल, आता आपलं आयुष्य संपणार आहे. पण त्यांनी ही गोष्टीला एका चॅलेंज सारखं घेतलं.
त्यांचे जे आजोबा होते, लहानपणीचं वाक्य त्यांना नेहमी आठवायचं. त्यांचे आजोबा म्हणायचे, आपल्या प्रत्येक आजाराचं उत्तर आपल्या शेतात लपलेलं असतं. आणि याच विश्वासाने त्यांनी एका अशा शोधाकडे, अशा शोध ते लावणार होते की ज्यामुळे वैद्यकीय इतिहासात एक चमत्कार होणार होता. औषध कंपन्या त्यांच्या घरी येऊन त्यांना करोडो रुपये द्यायला तयार होणार होत्या. एकनाथरावांनी ठरवलं, ते म्हणाले आता बस झालं, या रासायनिक गोळ्या आता खायच्या नाही. अगदी ते महिनाभरापूर्वी जेव्हा दवाखान्यात गेले होते तेव्हा त्यांनी शपथ घेतली की आता मी कुठल्याच गोळ्या खाणार नाही. त्यांनी आपले जुने ग्रंथ, आयुर्वेदिक पुस्तकं थोडा अभ्यास करायला सुरुवात केली. एक तुटका फुटका मोबाईल त्यांच्याकडे होता, त्याच्यावरून थोडीशी माहिती घ्यायला सुरुवात केली. त्यांना आठवत होतं, त्यांचे आजोबा सांगायचे की आपल्या शेताच्या बांधावर अशा अनेक औषध वनस्पती उगवतात. आपण जाता येता जो आपला रस्ता असतो त्याच्याकडेला अनेक र- वनस्पती उगवतात, पण त्याची कोणाला कल्पना नसती. मग एकनाथरावांनी ध्यास घेतला. ते रोज सकाळी उठायचे, आपल्या शेतातल्या प्रत्येक वनस्पतीचं निरीक्षण करायचे, प्रत्येक पान, प्रत्येक फूल, प्रत्येक काटा ते निरखून पाहायचे. गावातील लेक- लोक त्यांना पाहून हसायचे, म्हातारा आता वेडा झालाय असं म्हणायचे. पण एकनाथरावांना खात्री होती, निसर्गातच त्यांच्या त्रासाचं उत्तर दडलेलं आहे. आ, एकनाथराव फक्त त्यांचा त्रास कमी करणार नव्हते, तर महाराष्ट्रातल्या अगदी दहा कोटी लोकांचा त्रास संपवणार होते. अशा एका औषधाचा शोध ते लावणार होते. दिवस रात्र एक करून एकनाथराव त्या अशा अनोख्या वनस्पतींवर अभ्यास करत होते. पण अजून त्यांना कळत नव्हतं की कोणती वनस्पती वापरायची, कशी वापरायची. पण एका संध्याकाळी त्यांच्यासोबत हे अपघात घडला आणि त्या अपघाताने त्यांच्या हाती तो चमत्कारिक खजिना लागला. म्हणतात ना, कोणतीही चूक, नकळत झालेली चूक कोणता तरी नवीन शोध लावत असते आणि एकनाथरावांच्या बाबतीत अगदी तसंच घडणार होतं. त्या दिवशी संध्याकाळी शेतातून घरी परत येत असताना अंधारात एकनाथरावांचा एक पाय मुरगळला आणि ते आ- जोरात खाली पडले. त्या पायाला प्रचंड दुखापत झाली होती, त्यांना चालता येत नव्हतं. कदाचित त्यांचं हाड मोडलं असेल असं वाटत होतं. वेदनेने ते विवळत होते. आसपास मदतीला कोणीच नव्हतं. त्याच वेळी त्यांची नजर बांधावर उगवणाऱ्या एका काटेरी वनस्पतीवर गेली. वेदना प्रचंड होत्या, पण डोक्यात तेच होतं. ते म्हणाले, आता असंख्य आजार आहे आणि त्याच आजारात एक आणखी वाढ झाली, आपला पाय मोडला. आता पाय मोडला, मग आता काय करायचं? वय एकदा वय झालं की हाडं जुळत नाही, हाडं जोडायला खूप प्रॉब्लेम येतो, ऑपरेशन्स करावे लागतात. पण त्यांना समजलं होतं की आता आपल्याला त्या ठिकाणी घाई करावी लागेल, अन्यथा आपलं आयुष्य इथं संपून जाईल. असा विचार करत असतानाच ते त्या ठिकाणी त्यांनी पाहिलं, त्यांच्या रस्त्याच्या कडेला बांधावर एक काटेरी वनस्पती होती. त्यांना त्यांच्या आजोबांचे शब्द आठवले. एक वनस्पती अशी असते जिला काटे असतात, जी वनस्पती हाडं जोडते, तिच्यात हाडं जोडायची ताकद असते. त्यांनी कसा बसा त्या वनस्पतीचा पाला तोडला, वनस्पतीचा पाला तोडला, ते दगडाने ठेचला आणि त्याचा लेप आपल्या सुजलेल्या पायावर लावला.
ती वनस्पती त्यांनी तशीच घेऊन त्या ठिकाणी ते कसे तरी लंगडत लंगडत त्या ठिकाणी घरी आले. त्यांनी त्या वनस्पतीचं निरीक्षण त्या ठिकाणी केलं. आता त्यांना दवाखान्यात घेऊन जायला घरी कुणी नव्हतं. आता त्यांना शेवटचा पर्याय ती एकमेव वनस्पती उरली होती. अखेर त्यांनी त्या वनस्पतीचे सगळे पानं त्या ठिकाणी काढले. त्या वनस्पतीवर प्रचंड काटे होते, ते काटे देखील त्यांनी एका चाकूने साळून काढले. त्या वनस्पतीच्या ज्या काड्या होत्या किंवा त्यांचे ज्या फांद्या असतील किंवा त्याचे जे खोडं असतील ते त्या ठिकाणी कापून काढले. त्याचे जवळपास एक एक बोट आकाराचे त्यांनी तुकडे केले आणि अखेर त्यांनी ते एका उकळत्या पाण्यामध्ये ते टाकून दिले. त्यांना माहिती होतं की कुठल्याही वनस्पतीचा उपाय करायचा तिला शिजवून घेणं फार महत्त्वाचं असतं, कारण की त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असू शकतात, विशेष प्रकारची घाण असू शकते. त्यामुळे त्यांनी त्यांना उकळायचं ठरवलं आणि ते उकळलं. उकळल्यानंतर त्यांनी ते बाजूला काढलं. एका कढईमध्ये त्यांनी थोडासा मसाला वगैरे टाकून त्याच्यामध्ये ते टाकलं, कारण की त्याची चव थोडीशी कडवट लागत होती. आणि त्यांनी त्या रात्री ती भाजी त्या ठिकाणी खाल्ली. त्या रात्री त्यांना प्रचंड झोप लागली. सकाळी उठून पाहिलं तर पायाच्या वेदना थोड्याशा कमी झाल्या होत्या. आधार धरून त्यांना थोडं थोडं चालता येत होतं. तो दिवस तसाच गेला आणि दुसऱ्या दिवशी पाहता तर काय, ते पूर्णपणे चालू शकत होते. मोडलेला पाय अक्षरशः जुळून आला होता. पायाचं हाड जुळलं होतं. पण एकनाथरावांना माहीत होतं की त्यांच्या शरीरामध्ये आणखी असे आजार होते. पण त्यांनी ती भाजी सलग दोन तीन दिवस खाण्याचा प्रयत्न केला. दोन दिवस खाल्ली, तीन दिवस खाल्ली. पावसाळ्याचं वातावरण होतं, त्यामुळे त्यांच्या शेतात ती भाजी भरमसाठ आलेली होती. दोन तीन दिवस त्यांनी ती भाजी सलग खाल्ली. त्यांना वाटलं हाडांमध्ये अजून ताकद येईल, पण ती जशी जशी दररोज ती त्या ठिकाणी भाजी खात होते तसे तसे त्यांच्या शरीरामध्ये एक नव चैतन्य संचारत होतं. त्यांच्या शरीरात एक नवीनच ऊर्जा आल्यासारखं वाटत होतं. दररोज त्यांच्या शरीरामध्ये त्यांना एक नवीन ऊर्जा आल्यासारखं वाटत होतं आणि अखेर त्यांच्या पायांचा जो प्रॉब्लेम होता तो बरा झाला. हृदयात त्यांच्या छातीमध्ये दुखायचं तोही त्रास थोडासा कमी झाला होता. शुगरचा त्रास आहे की नाही, आता त्यांना हळूहळू त्यांचं शरीर हलकं हलकं वाटायला लागलं होतं. कुठलाही त्रास नाही. उठता बसता मुंग्या येणं, हातापायांना मुंग्या येणं वगैरे असे सगळे प्रॉब्लेम दूर झाले होते. मग त्यांनी ठरवलं एकदा आपण डॉक्टरांची भेट घेऊन या आणि डॉक्टरांकडे ते गेले. डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या, रिपोर्ट्स काढले, M R I, C T scan, रक्तांच्या चाचण्या सगळं काही केलं आणि रिपोर्ट हातात आल्यानंतर डॉक्टरांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्यासारखे होते. ते म्हणाले, एकनाथराव हे अशक्य आहे. तुमच्या हृदयातले नव्वद टक्के ब्लॉकेज पूर्ण मोकळे झाले, रक्ताच्या गाठी वितळून गेल्या, हिमोग्लोबिन्स आणि इतर सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. तुम्ही असं काय केलं? एकनाथरावांनी शांतपणे आपल्या शेतातल्या काटेरी भाजीबद्दल सांगितलं. डॉक्टरांना त्यावर सुरुवातीला विश्वास बसला नाही, पण त्यांनी त्या भाजीवर संशोधन करण्याचं ठरवलं. एका मोठ्या औषध कंपनीला या चमत्काराबद्दल कळलं. तेव्हा एकनाथरावांसमोर करोडो रुपयांचं आमिष ठेवलं, पण एकनाथरावांनी एका क्षणात नकार दिला, कारण की पैशापेक्षा मोठी गोष्ट जगाला द्यायची होती. औषध कंपनीचे लोक एकनाथरावांना म्हणाले, तुम्ही हा फॉर्म्युला आम्हाला विका, आम्ही तुम्हाला करोडपती बनवू. त्यावर एकनाथराव म्हणाले, जे ज्ञान निसर्गाने मला दिलंय ते विकण्याचा अधिकार मला नाही. मी हे ज्ञान माझ्या देशातील प्रत्येक माणसापर्यंत मोत मोफत पोहोचवणार. एकनाथरावांचा चमत्कार त्यांनी स्वतःपुरता मर्यादित ठेवला नाही. ही भाजी कशी बनवायची, कशी ओळखायची, कशी खायची हे लोकांना त्यांनी सांगितलं. या भाजीमुळे संपूर्ण देशामध्ये एक आश्चर्याचं वातावरण निर्माण झालं असेल. आता मग ही भाजी नेमकं कोणती आहे? एकनाथरावांनी सांगितलेली अमृततुल्य भाजी ही दुसरी तिसरी कुठ कोणती नसून हिला ग्रामीण भाषेत माठ म्हणतात. या माठ भाजीचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही भागात हिला तांदूळजाई देखील म्हणतात, काही भागात हिला माठही म्हणतात. या माठाचे वेगवेगळे प्रकार आहेत. काटे असणारा माठ असतो किंवा विना काटे असलेला माठ देखील असतो. याच्यामध्ये लाल माठ, हिरवा माठ किंवा याला तांदूळजा देखील म्हटलं जातं. तुमच्या भागात जर ही भाजी असेल तर तुम्ही ही व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. हिच्या जर जाडसर काड्या असतील तर त्या शेवग्याच्या शेंगा जशा असतात तर तशा तिच्यामधून गर निघतो, त्या काळजीपूर्वक खायच्या. ही उकडायला पाहिजे. एका लोखंडाच्या कढईत पंधरा ते वीस मिनिटं चांगलं शिजून घ्यायचं. फोडणीची तयारी करा. याच्यात कांदा, टोमॅटो, लसूण घालून तुम्ही हिला फोडणी देऊ शकता. फोडणी देऊन याच्यात मसाले टाका आणि मसाले टोमॅटो एकजीव करून याची भाजी करू शकता. तर अशा प्रकारची ही जी भाजी आहे रस्त्याच्या कडेला तुम्हाला कुठेही उपलब्ध होईल. या भाजीने अ, तुमच्या शरीरातले सगळे प्रॉब्लेम नाहीसे होतात. हिच्यात कॅल्शियम प्रचंड प्रमाणात असतं, त्यामुळे तुमच्या शरीरातलं हिमोग्लोबिन वाढतं. हाडं जोडणारी भाजी म्हणून तुम अ, त्या ठिकाणी हिला ओळखलं जातं. तर तांदूळजा किंवा माठ या प्रकारच्या भाजीविषयी तुमचं नेमकं काय मत आहे? ही भाजी तुम्ही याआधी खाल्ली का? हिचे तुम्हाला काही महत्त्वाचे जे फायदे आहेत ते जाणवलेत का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.